हाय फ्रेंड, मी आलो आरुषला भेटायला.
हाय फ्रेंड,
आरुषला लय खाऊ आणला होता. आता सन्या गेला याला बाहेर फिरायला, काव्य आणि काव्य पण गेली बाहेर फिरायला, त्याच्यामुळे आता ती दोघं पण नाहीत.
हा गेला.
मग आता आरुष सांगन काय काय खाऊ आणला होता आणि पोट भरलं का त्याचं, सांग रे आरुष.
वडापाव, टरबूज, कलिंगड, द्राक्ष,
केळी, वडापाव.
केळी, वडापाव.
आणि पोट भरलं का तुझं?
हा, लय मस्त होत.
नक्की? एम्मी टम्मी हो गई?
हा.
अरे वा वा वा. आणि सगळ्यात आवडीचा पदार्थ कोणता होता?
माझा कलिंगड आणि केळी.
हा, बस.
हा,
सगळ्यात जास्त काय खाल्लं तू?
कलिंगड आणि केळी.
नक्की?
हा.
आणि अजून काय राहिले अजून आणायचं तुला?
अजून एक मोठी गाडी आणि एक रिमोटची गाडी.
हम्म? हा,
अव एक मोठी गाडी.
एक मोठी गाडी आणि एक म्हणजे एक रिमोटची आणि एक बॅटरीवाली.
हा, आणि हा.
बापरे,
अव एक मोठी 200 रुपयाची.
200 रुपयाची.
हा.
आणि रिमोटची गाडी?
रिमोटची गाडी, रिमोटची गाडी संपली.
हा, संपली? संपली म्हणजे?
अव रिमोटची गाडी नाही आणायची.
अच्छा, कॅन्सल.
हा
बर बर, मग डायरेक्ट मोठी गाडी आणायची 200 रुपयाची.
हा, काकी मोठी गाडी ना आपण चावी घुसवली,
हम्म. हम्म.
माझी बुगाटी लगेच पळेल.
हा, चावी घुसवली की?
हा हा हा
अरे बापरे, चावी घुसवली की गाडी पळणार. हा, वा वा वा, तसली गाडी घ्यायची.
हा हा, आणि मी चालवत बी नीट.
नको ना, आधी मोठा होणार, शाळा शिकणार,
बस.
मग मोठा झाल्यावर मग खरी खुरीच गाडी घ्यायची ना शाळा शिकल्यावर. तू काय होणार मोठा होऊन?
मी मोठा होऊन डॉक्टर आणि आयरन आणि आयरन.
डॉक्टर होणार? अरे बापरे. आणि डॉक्टर झाल्यावर कोणाला तपासणार?
आ
हे काय आयरन मॅन? बर, डॉक्टर झाल्यावर काय करणार?
डॉक्टर झाला तर कोण मला ठीक करणार,
हम्म, मरल्यावर ठीक करतात का?
नीट करतात.
हा, मग श्रुती दिदी पण डॉक्टर होणार आहे मग.
मग काय, ती किती रुपये मागणार, ती किती रुपये मागणार तुमच्याकडनं?
मग हा, किती मागेन रे?
मला नाही माहीत.
मग तू किती मागणार?
मी
हम्म,
50 आणि 10.
50.
मला वाटलं मागणारच नाही.
50 आणि 10 म्हणजे 60 रुपये.
हा,
आणि श्रुती दिदी किती मागेन रे?
किती?
किती मागेन?
मला वाटतं ते मागणारच नाही.
150.
150.
हा,
बापरे, म्हणजे जास्त कोण घेणार, तू का ती?
ती 150 म्हणजे किती झाले?
ती घेणार. किती?
200.
अरे बापरे, म्हणजे श्रुती दिदी लई घेणार आणि तू कमी पैशात विलाज करणार सगळ्यांचा. अरे वा वा वा.
हा,
आणि छोट्या?
छोट्या नाना नाना छोट्या पोलीस बनणार ना.
हम्म, अच्छा, नाही पोलीस बनणार आहे का?
हा हा, जी जी चोर असलं त्याच्या पाठीवर लय जोरात जोरात पळणार आणि ते रडूनच घरी जाणार.
तुला सांगितलं का त्यांनी? बर बर बर. हम्म, बर बर.
हा, त्याच्याकडे गाडी बसणार ना मग.
मग हां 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 हां. मग आता तू इथंच राहणार का मग माझ्यासोबत येणार पुण्याला?
मला तिकडं बी थोडं वाव वाटतं आणि इकडं बी.
तिकडे बी थोडं राव वाटतंय आणि इकडे बी.
हां.
का बरं तिकडं का राव वाटते? तिकडे तर कोणीच नाही खेळायला तुला आणि कशाला राव वाटते?
तिकडे बी मजा येते आणि इकडे बी.
पण तिकडे खेळायला कोणीच नाही ना तुला, आणि इथं बी कोणी नाही, इथं सगळे आहेत ना खेळायला. हां आणि हं?
पप्पा, ती पोलीसवाला चिंगम कसं मोठं पडलं मला. गोळीवरती मारली तर त्याचा डोक्यावर डाळ पडतात सगळे.
मोठं पडलं मला. बरं बरं, मग चला ठीक आहे, बघू आता आरुष डॉक्टर होणार आहे. मग आता डॉक्टर झाल्यावर कमी पैशात इलाज करणार आहे ते सगळ्यांचा, आहे ना?
हम्म.
बरं चला ठीक आहे, चला ठीक आहे, बाय.
बाय.